नमस्कार, आपण पाहत आहोत Pbn Maharashtra. जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेचे Soygaon तालुका अध्यक्ष यांचा पंधरा दिवसापूर्वी अपघात झाला होता. त्या अपघातात राजेंद्र बडक यांचा उजवा हात कापला गेला व ते एका हाताने गाडी चालवू शकत नसल्याने त्यांना जय संघर्ष ग्रुप महाराष्ट्र राज्य व इतर राज्यातून आर्थिक मदत म्हणून चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकसष्ट रुपयाची रोख रक्कम जय संघर्ष ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय हाळनोर यांच्या मार्गदर्शनाखाली राजेंद्र भडक, Soygaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजय कोळी व जय संघर्ष ग्रुपचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रवीण वाघ व पदाधिकाऱ्यांनी आर्थिक मदत करत वडाचे झाड देण्यात आले. ह्यावेळी विष्णू गव्हाणे, दीपक वाघ, गोलू पाटील, अक्षय गव्हाणे, अविनाश देसाई, रहेमान तांबोळी, आरिफ तडवी, शांताराम फरकांडे, मंगेश सपकाळ, प्रदीप जोहरे, संदीप दुतोडे, विजय गव्हाणे, प्रकार गरुड, शशिकांत ताडे, किरण पाटील, पप्पू राऊत, श्याम एरंडे, शुभम मंडवे, सचिन वाघ, कासिम शेख, ज्ञानेश्वर पाटील, संजय फरकांडे, धनराज महाले, विजय काळे, योगेश बोखारे, विजय चौधरी उपस्थित होते. राजेंद्र बडक यांनी आर्थिक मदत केली म्हणून स्वतः सर्व वाहन चालक मालक व ज्यांनी मदत केली व जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेचे आभार मानले.